ATM फोडणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात, चार आरोपी जेरबंद. A1 CID News, आवाज जनतेचा. छत्रपती संभाजीनगर वेरूळ येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचे ATM फोडणाऱ्या चार आरोपीच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहे. दिनांक 11 सप्टेंबर रोजी रात्री 12:10 ते 3:25 दरम्यान घडलेल्या या प्रकरणात अज्ञात आरोपींनी कैलास हॉटेलसमोर असलेल्या ATM machine फोडून 16,77,100 रुपये चोरी केले होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत आरोपींचा मागोवा घेतला. पडेगाव येथील एका घराजवळ सापळा रचून आरोपींना दोन पंचांसमवेत पकडले. सुरुवातीला आरोपींनी खोटी उत्तरे दिली, परंतु पुढील तपासात त्यांनी चोरीची कबुली दिली. अटक केलेल्या आरोपींकडून 4,14,900 रुपये रोकड, पांढरी मारुती स्विफ्ट कार, होंडा शाईन दुचाकी, सात मोबाईल व ATM फोडण्यासाठी वापरलेली drill machine, electric cutter, wire rope, हातोडा, टॉर्च, एअरगन, धारदार चाकू अशा वस्तू जप्त करण्यात आल्या. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉ. विनयकुमार राठोड व अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली असून पुढील तपास खुलताबाद पोलीस करत आहेत. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.